डॅशिंग आणि कूल गायक म्हणून अवधूत गुप्तेची ओळख आहेच. अवधूत मूळचा कोल्हापूरचा आहे, पण केवळ गायकच नव्हे तर लेखक, दिग्दर्शक, निर्माता आणि होस्ट अभिनेता यांसारख्या एक ना अनेक क्षेत्रात अवधूतनं आपलं नाव कमावलंय. मराठीतील एक सर्वगुण संपन्न कलाकार अशी अवधूतची ओळख सुद्धा आहे. अवधूत हा उत्तम कलाकार तर आहेच, पण त्याच्या लव्ह स्टोरीविषयी कधी तुम्ही ऐकलंय का? अगदी फिल्मी अशी लव्ह स्टोरी आहे अवधूत गुप्तेची. चला तर मग जाणून घेऊयात कसं झालं होतं अवधूत गुप्तेचं लग्न आणि कुठे जुळले होते त्याचे प्रेमाचे सूत. अवधूतनं त्याची बालपणीची मैत्रीण गिरिजासोबत लग्न केलं. गिरिजा आणि अवधूत एकाच कॉलनीत राहायचे.
मी माझ्या आईच्या कडेवर आणि ती तिच्या आईच्या कडेवर अशी आमची ओळख. <laughs> म्हणजे वयवर्षे तीन एक चार वर्षापासून.
म्हणजे वय?
हो, ओळख झाली तेव्हा, तेव्हापासून ओळख.
हां.
म्हणजे तुम्ही हातात हात धरून खेळलायत वगैरे?
हो.
<laughs> नाही, आमचं बो बोरिवलीमध्ये आमचं जिथे आता घर आहे तिथेच आम्ही लहानाचे मोठे झालो.
<laughs> लपंडाव. हम्म.
त्या श्रीकृष्ण नगर ह्या कॉलनीमध्ये, जी फार गोड कॉलनी, खूप गोड वसाहत आहे ती, ज्यामध्ये आजही पालखी निघते, प्रवचनं होतात.
हो.
तर असे एक गोड आमची कॉलनी आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या मागच्याच गल्लीमध्ये हिचे आईवडील राहायचे आणि शेजारी असल्यामुळे आई पण, माझी आई आणि हिची आई दोघी मैत्रिणी होत्या.
त्यामुळं गिरिजा आणि अवधूत एकमेकांना अगदी लहानपणापासूनच ओळखत होते.
अकरावीत ॲडमिशन मी सायन्सला घेतली, त्यांनी कॉमर्सला घेतली. तेव्हा आमची पुन्हा नवीन ओळख झाली, कारण का तो त्याच्या मी ट्रेननी जायचे आणि मग मी कॉलनीच्या बसस्टॉपवर उभी असायची ट्रेन पकडायला, म्हणजे बसनी स्टेशन, स्टेशनहून ट्रेन, असा माझा पार्ल्याला.
अच्छा. बोरिवलीला राहायचीस आणि कॉलेज कुठे होतं? अच्छा.
तर मिठी.
मिठीबाई कॉलेज आमचं, ती
ओके.
आणि हा हा कॉमर्सला असल्यामुळे हा काय टंगळमंगळ करत त्याच्या आईच्या कायनेटिकवरनं बऱ्याचदा कॉलेजला जायचा.
सायन्सला, मी कॉमर्सला.
हम्म.
मग मी बसस्टॉपवर कधी असले की हा सहज गप्पा मारता मारता विचारायचा, चल आज काही पहिलं लेक्चर अर्जंट नसेल तर एकत्र जाऊ. मग आम्ही गप्पा मारत मारत असं आमची सुरुवात झाली. अकरावी बारावी बऱ्याचदा असं कधी त्याला मी दिसले तर आम्ही तशी आमची मैत्री तिथपासून वाढत गेली.
तसा मी माझा स्वभाव फार पहिल्यापासून खूप प्रेमळ आहे, त्यामुळे <laughs>
अच्छा. पाणी देऊ का तुम्हाला?
नाही, ठीक आहे.
तर मी खूपदा प्रेमात पडायचो आणि खूपदा प्रेमात पडल्यानंतर मी हिला येऊन सांगायचो की आताची जी आहे ही फायनल,
खरं?
हो.
असं मी हिला येऊन सांगायचो. आणि एक दिवस मी हिलाच प्रपोज केलं. तर युज्वली जे उत्तर मिळतं त्याच्यापेक्षा म्हणजे हे उत्तर मला असं वाटतं कुठल्याही लव्ह स्टोरीमध्ये नसावं असं उत्तर मला मिळालं. ते असं की मी तिला विचारलं की गिरिजा, I love you. ती म्हणली हां मग बरं. म्हणलं do you love me? Yes I do. म्हणलं वाव. आणि तिचा जो हे उत्तर होतं त्याच्यानी पाठीमागे एकदम बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये चेलोज वगैरे वाजले, खूप भीतीदायक. खरं पुढचं वाक्य मी असं विचारलं पाहिजे माझ्याशी लग्न करशील असं नाही, तिनेच सांगितलं उलटं की माझं उत्तर होच आहे, पण लक्षात ठेव तुझं सगळं झालं असेल तर विचार, नाहीतर विचार करून ये. आणि मी खरोखर म्हणलं मग I think मी विचार करून येतो.
Isn't it creditable?
त्याची ती सवयच होती, म्हणजे बऱ्याच मैत्रिणी होत्या आणि I was one of his very close friends. त्यामुळे तसं आमच्यात काही नाही, आमच्यात छान प्युअर मैत्री होती. पण तो येता जाता मध्येच प्रपोज करायचा. हो, आणि हो मला करायचाच आणि इतर.
तुलाच ना?
तर तेव्हा मी त्याला म्हणायचे की अरे तू माझ्या भानगडीतच पडू नकोस, की तुझं चालू दे ना, तुझं जे चाललंय ते मला सांगत जा. पण मला एक कुठेतरी तीन चार वेळा हे रिपीटेडली सहा सहा महिन्यांनी झाल्यानंतर मला एक कुठेतरी वाटायला लागलेलं की आपण विचार करून ठेवलेला बरा, <laughs> का शेवटी हा सगळं आटपून इकडेच येणार. म्हणून मी माझी मी हळूहळू
सगळं आटपून इकडेच येणार आहे. छान आहे.
मलाही तो खूप आवडायचा, मित्र म्हणून तर आवडायचाच. आणि म्हणजे हा जर का पुढे पुढच्या आयुष्यात नवरा म्हणून मला खूपच आवडला असता, पण जोपर्यंत त्याच्याकडनं ते मला कन्फर्म करत नव्हतं तोपर्यंत मी स्वतः काही म्हणणार नव्हते. मग त्यांनी असं दोन तीन वर्ष विचारून विचारून शेवटी तीन साडेतीन वर्षानंतर मी त्याला फायनली हो म्हटलं.
यानंतर गिरिजानं अवधूतला तिच्या बाबांना भेटण्यासाठी बोलावलं. त्यावेळी अवधूत मात्र पूर्णपणे घाबरलेल्या अवस्थेत त्यांना जाऊन भेटला. पण बाबांनी भविष्याचं काय विचारलं तेव्हा कॉलेज नुकतंच पूर्ण झालेले अवधूत आणि गिरिजा काहीही कमवत नव्हते. पण त्यानंतर दोघांनी काही वर्ष डेट केलं आणि त्यानंतर विवाह केला. दोघांचाही आज सुखाचा संसार आहे. अवधूत आणि गिरिजाला आता एक मुलगा देखील आहे. अवधूतनं त्याच्या करिअरची सुरुवात दोन हजार साली कंपोजर म्हणून केली होती. त्यावेळी त्यानं पाऊस अल्बममधील आठ गाण्यांसाठी कंपोजरचं काम केलं आणि यासाठी त्याला अल्फा गौरव हा पुरस्कार देखील मिळाला होता. अवधूतनं होस्टिंग क्षेत्रातही चांगलंच नाव कमावलं. सारेगमप लिटिल चॅम्प्समध्ये तो जज बनला, तर त्यानंतर khupte tithe gupteमध्येही तो होस्ट बनला. अवधूतनं झेंडा, मोरिया, जय महाराष्ट्र, धाबा बटिंडा यांसारख्या मराठीतील दर्जेदार सिनेमांची देखील निर्मिती केली. तर सूर नवा ध्यास नवा या कार्यक्रमाचा जज देखील अवधूत होता. तेव्हा अवधूत आणि गिरिजाची ही हटके लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.